मिठाईच्या दुकानात मिळतो अगदी तसाच चवीला एकदम सुपर लागणारा कराची हलवा रेसिपी आज पाहणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचे व छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता इकडे कढईमध्ये 2 वाटी पाणी टाकायचे. मी जे प्रमाण सांगितले आहे ते एकदम बरोबर आहे ह्या हलव्यासाठी. त्यामध्येच एक वाटी साखर टाकली. आपल्याला कराची हलवामध्ये टाकण्यासाठी मगजबी लागतील, ते थोडेसे आपण भाजून घेऊयात. तोपर्यंत इकडे साखर देखील मेल्ट झाली आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून ठेवले होते कॉर्नफ्लॉवरचे, ते छानपैकी मिक्स करून थोडे थोडे करून टाकून घ्यायचे व कलथ्याच्या सहाय्याने एकसारखे हलवत राहायचे. कंटिन्यू हे मिश्रण हलवत राहिल्याने गुठळ्या होणार नाही व आपले कॉर्नफ्लॉवरची स्लरी छान तयार होईल. आता पाणी थोडे मिक्स झाले आहे हलव्या. एक चमचा तूप टाकून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे हे तूप ह्या मिश्रणामध्ये. थोडे थोडे करून आपण तूप टाकणार आहोत. आता हे तूप छानपैकी मिक्स झाले. पुन्हा एक चमचा तूप टाकले आहे, पुन्हा मिक्स करून घ्यायचे. छानपैकी तुपामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. यासाठी मी थोडासा कलर टाकला आहे, तुम्हाला आवडेल तो कलर टाका. व केवडा इसेन्स आहे माझ्याकडे तो देखील टाकला आहे व मस्त असा मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडं जो कलर असेल तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. इकडे माझ्याकडे बदामाचे व काजूचे काप आहेत, पिस्ता देखील आहे तो मी टाकला आहे. मगजबी जे आपण भाजून घेतले होते ते देखील टाकले आहे. मिक्स करून घ्यायचे. आता पॅनला हलवा चिटकत नाही आहे, म्हणजे आपला हलवा तयार झाला आहे. मी इकडे डब्यामध्ये तूप लावून घेतले व खाली मगजबी, काजू, बदाम, पिस्ता टाकून घेतले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. ह्या हलव्यामध्ये मगजबी असतात म्हणून जास्त करून मगजबीचा वापर तुम्ही करू शकता. आता मी हा हलवा डब्यामध्ये सेट करून घेणार आहे. छान हाताच्या साहाय्याने प्रेस करून घेतला. वरून देखील डेकोरेशनसाठी थोडेसे मगजबी व काजू बदामाचे काप लावून घेतले आहे. हाताच्या साहाय्याने प्रेस करून घेतले म्हणजे यामधले ड्रायफ्रूट बाहेर पडणार नाही. थंड झाल्यानंतर असे डब्यातून डिमोल्ड करून घेतला हलवा. छानपैकी कट होत आहेत हलव्याचे. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हा हलवा कट करून घेऊ शकता. मी छोट्या छोट्या पीसमध्ये हा हलवा कट करून घेतला. बाजारात मिळतो अगदी तसाच हा हलवा तयार झाला आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट देखील नक्की करा. धन्यवाद.